नमस्कार महाराज. मित्रांनो, आनंद भाऊन ते आलेले आहेत जवळपास 300 किलोमीटर लांबून. रिसोड त्यांचा तालुका आहे, वाशिम जिल्हा आहे. जवळपास त्यांची केळी किती लावली आता लागवड?
माझी 10 एकर लागवड आहे आणि जुनी आहे 25 एकर, म्हणजे जवळपास 37 एकर लागवड आहे.
37 एकर प्लांटेशन आहे त्यांचं आलं आणि केळीसाठी हे सगळं मटेरियल घेऊन चालले आहेत. मागच्या 2 महिन्यापासून सततचा पाऊस चालू आहे आणि 2 महिन्यापासून त्यांची वाढ होत नाहीये झाडाची. एवढंच आम्ही पाहिलं व्हिडिओमध्ये आणि फोटोमध्ये, तर एवढंच रोप आहे. तर त्यांना आपण काही ड्रिचिंगा सजेस्ट केल्या, त्याच्यामध्ये हे प्रोडक्ट्स आहेत. बाकी मटेरियल तिथनं ते अवेलेबल करणार आहेत, जसं 3:19 झालं, 042 इंडिकेमचं मटेरियल झालं आहे, याराचा मटेरियल झालं, जे जे आहे लिहून दिलेलं. माझ्या माहितीप्रमाणे हे कागद आपण पूर्ण त्यांना लिहून दिलेलं आहे. जे काही बाकी जे आहे, जे तिकडं भेटणं अवेलेबल होत नाही, तसं भेटलं, शोधलं तर हेही भेटून जाईल. तर तरी ते प्रेमापोटी घेऊन जात आहेत. तर मित्रांनो, तुम्ही एवढं आम्हाला सपोर्ट करता आहात, म्हणजे मला तर एवढं कधी वाटलं नव्हतं की एवढ्या दुरून शेतकरी येतील, पण तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार, तुमचेही मनापासून आभार. मला सतत टचमध्ये राहा. बघू आपण काय होतं, त्याला व्यवस्थित ना व्यवस्थित चांगल्या मार्गापर्यंत आपण नक्की नेऊ. याची ग्रोथ जी आहे, आजचे फोटो जे आहेत तुम्ही टाका, आजचे फोटो काढून घ्या, नंतर 10 दिवसांनी ड्रिचिंग, नंतर तिसरी ड्रिचिंग, सगळ्यांचे फोटो शेअर करा. आपण यूट्यूबवर हाच व्हिडिओ परत एकदा शेअर करू की पोझिशन काय राहील. तर असं एवढंच मित्रांनो. माहिती कशी वाटली? तुम्हाला आवडत असतील व्हिडिओ तर तुम्ही फॉलो करा आणि इंस्टाला असाल, यूट्यूबला असाल तर सबस्क्राईब करा महाराज. आजसाठी एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.